कर्नाटकातल्या दावणगिरी जिल्ह्यातल्या होजीगिरी गावात शहाजीराजेंची समाधी असून ती दुर्लक्षित असल्याचा विश्वास पाटील यांनी म्हटलंय. होजीगिरी गावाजवळच्या माळरानावर 20 गुंठ जागेवर शहाजी महाराजांची समाधी आहे. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्यकारभार करणाऱ्यांना याचा विसर का पडला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. शहाजीराजेंची समाधी उपेक्षित असल्याची बातमी झी 24 तासनं दाखवली आणि त्यानंतर राज्य सरकारनं झी 24 तासच्या बातमीची दखल घेतली आहे. याबाबत कर्नाटक सरकारला आपण विनंती करणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आश्वासन दिलंय. केंद्रीय अर्थसंकल्पात काय आहे आणि त्याचा महाराष्ट्राला अधिकाधिक फायदा कसा करून घेता येईल यावर मंत्रिमंडळात बैठकीत सचिवांनी सादरीकरण केलं. यावर आरोग्य, शिक्षण आणि इतर विभागांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश सचिवांना देण्यात आले. भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांची दिल्लीमध्ये भेट घेतली आहे. अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याबाबत उदयनराजेंनी ही भेट घेतल्याचं कळतंय. या भेटीमध्ये डिजिटल सेन्सॉरशिप आणण्याची मागणी शहांकडे त्यांनी केली आहे. भाजपचे महाराष्ट्रात 1 कोटी प्राथमिक सदस्य पूर्ण झाले. सदस्य नोंदणीत नव्या विक्रमाचा दावा भाजपनं केलाय. 1 जानेवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत 1 कोटी सदस्य नोंदणी झाली आहे. भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी ही माहिती दिली आहे. आता 19 फेब्रुवारीपर्यंत 1.5 कोटी सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट आहे. आपला छोटा भाऊ ऋषीराज सावंत काही दिवसांपूर्वी दुबईला गेला होता. त्यानंतर त्याला बिझनेस डील संदर्भात बँकॉकला जायचं होतं आणि त्यासाठी तो खासगी चार्टरनं निघाला होता. मात्र त्यानं घरी कोणालाही त्याची माहिती दिली नसल्यानं गोंधळ झाला अशी कबुली यावर तानाजी सावंत यांचे मोठे पुत्र गिरिराज सावंत यांनी दिली आहे. महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेस प्रवक्त्या हेमलता पाटील शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा पक्ष प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी रायगड डीपीडीसीची बैठक घेतली. बैठकीला रायगड शिवसेनेचा एकही नेता हजर नव्हता. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये ही ऑनलाईन बैठक पार पडली. मंत्री आदिती तटकरे यांची बैठकीला उपस्थिती होती, तर त्या बैठकीला बोलावले नसल्याचा दावा महेंद्र दळवींनी केलाय. बांधकाम विभागाची प्रतिमा सुधारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनीच पुढाकार घेतलाय. यापुढे चुकीची कामं खपवून घेतली जाणार नाही असा इशाराच मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. धाराशिवमध्ये झालेल्या बैठकीमध्ये शिवेंद्रराजेंनी हा इशारा दिलाय. राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून 1% निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 2.63% इतकी दिव्यांगांची संख्या आहे. जिल्हा वार्षिक योजना सन 2025 ते 26 पासून प्रत्येक वर्षी नियमित योजनेसाठी 1% निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. महिलांवर अत्याचार करणाऱ्याला चौकात आणून ठार मारण्याचा इशारा संभाजी भिडे यांनी दिलाय. धारातीर्थ यात्रेच्या सांगता कार्यक्रमामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडे यांनी महिला अत्याचारांबाबत हे मोठं विधान केलंय.
अजित पवार यांनी बोलावलेल्या रायगड जिल्हा नियोजन समिती बैठकीसाठी मला निमंत्रण होतं असं स्पष्टीकरण मंत्री भरत गोगावले यांनी दिलंय. तसंच धारातीर्थ यात्रेचा कार्यक्रम पूर्वनियोजित असल्यामुळे बैठकीला जाऊ शकलो नाही असं भरत गोगावले यांनी सांगितलंय. भारतीय डाक विभागानं ग्रामीण डाक सेवक पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया सुरू केली आहे. या अंतर्गत 21,413 रिक्त पदं भरली जाणार आहेत. पात्र उमेदवार अधिकृत वेबसाईटवर अर्ज करू शकतात. मुंबई आणि ठाणेकरांचा प्रवास अधिक जलद आणि सुखकर होणार आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात सुरू असलेल्या मेट्रोचं काम अंतिम टप्प्यात आलंय. तर हे काम लवकरच पूर्ण होणार असून वर्षअखेरीस मुंबई आणि ठाण्यामध्ये एकूण 4 नव्या मेट्रो सेवा सुरू होणार आहेत. मुंबईतील हवेच्या दर्जात काहीशी सुधारणा झाली आहे. उत्तर भारतातून दक्षिणेकडे वाहणाऱ्या वाऱ्याला अटकाव झाल्यानं मुंबईमध्ये थंडी कमी झाली. त्यामुळे मुंबईच्या तापमानात घट होणार असून पुढील काही दिवस मुंबईत थंड वातावरण असणार आहे. दिल्लीतील महिलांना लवकरच 2500 रुपये मिळणार आहेत. भाजपनं सत्तेत आल्यावर महिलांना 2,500 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. सीईटीच्या प्रवेश परीक्षांसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. MCA, MBA आणि BE design या अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षेसाठी 25 फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करता येणार आहे. तर BBA, BCA, BMS आणि MBA या अभ्यासक्रमाच्या नोंदणीलाही 20 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. जालन्यातील मंठा तालुक्यात कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचा पूर्णपणे फज्जा उडालाय. 12वीची परीक्षा देणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना काही ठिकाणी वॉल कंपाऊंडवर चढून कॉपी पुरवण्यात आल्या आहेत. तर मंठा शहरातील स्वामी विवेकानंद महाविद्यालयात देखील परीक्षार्थींना कॉपी पुरवण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. लासलगाव शहरातून जाणाऱ्या मनमाड विंचूर मार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे रस्ता दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांसह वाहन चालक करतायत. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील नागरिक प्रदूषणकारी कारखान्यांमुळे त्रस्त आहेत. या कंपन्यांमुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे या कंपन्या बंद करण्याची मागणी स्थानिक करतायत. कोल्हापुरातील दरेवाडीमध्ये वैजनाथ देवस्थान उपसमितीत खजिनदार आणि इतरांनी गैरकारभार केल्याची तक्रार करण्यात आली आहे. या संदर्भात देवस्थान समितीच्या अध्यक्षांकडे लेखी तक्रार देण्यात आली. त्यामुळे उपसमिती बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी उपसमितीमधील सदस्यांनी केली आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांच्या हस्ते लासलगाव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माजी आमदार कल्याणराव पाटील, पोलीस अधीक्षक, सरपंच उपस्थित होते. पंढरपुरात राज्यस्तरीय कला शिक्षक अधिवेशन पार पडलंय. कला शिक्षकांच्या अडचणी सोडवणं, पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम तयार करणं तसंच स्वतंत्र कला विद्यापीठ स्थापन करणं यावर चर्चा झालेली आहे. तसंच प्राचार्य भरत माळी यांना कलाप्रेमी पुरस्कारानं गौरवण्यात आलंय.
शिवसेना युवासेना कोकण विभागातर्फे युवा विजय महाराष्ट्र दौऱ्यास सुरुवात करण्यात आली आहे. डहाणूतील सुप्रसिद्ध महालक्ष्मी देवीचे दर्शन घेत या अभियानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी युवासेना शाखेचं उद्घाटनही करण्यात आलं. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला सुरुवातीचा तपास पुनर्तपास करण्याची मागणी संजय देशमुख यांनी केली आहे. या प्रकरणातील नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय, त्यावर धनंजय देशमुख यांनी ही माहिती दिली आहे. सोमनाथ सूर्यवंशींबाबत माझं विधान तोडून मोडून दाखवलं जात आहे, तसंच माझ्या विरोधात ट्रायल सुरू करण्यात आल्याचं आरोप सुरेश धस यांनी केलाय. परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढू नये यासाठी पोलिसांकडून 2 कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती, असं गौप्यस्फोट लॉंग मार्चचे आयोजक आशिष वाकोडे यांनी केलाय. यामुळे खळबळ माजलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात हा लॉंग मार्च काढण्यात आला होता. महादेव मुंडे खून प्रकरणातील तपासाबाबत बीड पोलीस अधीक्षकांकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास उपोषणाचा इशारा महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिलाय. एकतर माझा मृतदेह परळीला जाईल, अन्यथा आरोपींना तरी अटक करा, असा इशारा त्यांनी दिलाय. मराठा आंदोलनाची सुरुवात संभाजीनगरमधून होणार आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन होणार आहे. 22 तारखेला मराठा क्रांती मोर्चाकडून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरकार कुठे चुकतं हे सांगण्यासाठी हा मोर्चा निघणार आहे. दिल्लीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार एकाच मंचावर आले. एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सोशल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्मसाठी कठोर कायदा करण्याची मागणी संसदेत शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. युट्यूबवरील एका कार्यक्रमात रणबीर अलाहाबादिया यानं अतिशय अश्लील भाषेत संवाद साधलेला होता. त्यामुळे नरेश म्हस्के यांनी संसदेत संताप व्यक्त केला. ठाण्यातील शहापुरात एका शेतकऱ्यानं उन्हाळी भात शेतीच्या लागवडीला सुरुवात केली आहे. 1 एकर भात शेतात 20 पोती भाताचं पीक येण्याची शक्यता शेतकऱ्यांना वर्तवली आहे. या लागवडीसाठी शेतकऱ्याला जवळपास 10,000 रुपये खर्च आलाय. गोंदियातील कचारगड यात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रेमध्ये 16 राज्यातील 10 लाख भाविक दरवर्षी हजेरी लावतात. गेल्या 40 वर्षांपासून या ठिकाणी दरवर्षी माघ पौर्णिमेला ही यात्रा भरते. महाराष्ट्रातील आरोग्य मित्रांच्या विविध मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेकडून राज्यव्यापी संपावर जाण्याचा इशारा देण्यात आलाय. 18 फेब्रुवारीपर्यंत मागण्या मान्य करा, अन्यथा संपावर जाणार असल्याचा इशारा आरोग्य मित्रांनी दिलाय.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी अर्धनग्न वारी सुरू केली आहे. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत ही अर्धनग्न वारी मुंबईकडे रवाना झाली आहे. मानखुर्द ते मुंबई मंत्रालयादरम्यान ही अर्धनग्न वारी काढण्यात येणार असल्याची माहिती आंदोलक शेतकऱ्यांनी दिली आहे. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणीसाठी महाविकास आघाडीच्या खासदारांकडून आंदोलन पार पडलं. यावेळी केंद्र सरकारविरोधात मविआ खासदारांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेली आहे.
आणि अजून बरीच खरेदी आहे. तर केंद्राकडे आपण प्रस्ताव पाठवला आहे, पण शेतकऱ्यांच्याकडे येणारा तूरडाळ ही सुद्धा 3 लाख टन ही तूरडाळ खरेदी करण्याचं ठरलेलं आहे.
शेतकऱ्यांनी केलेल्या मुदतवाढीच्या मागणीसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलंय.
त्याच्यानंतर
सांगलीच्या बस स्थानकात प्रवाशांचे पर्स चोरी करणाऱ्या दोन महिला चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींकडून 4,60,000 रुपये किमतीचे 55 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. कोल्हापूर पोलीस दलानं अंमली पदार्थांच्या विरोधात जोरदार कारवाई सुरू केली आहे. मागील 6 दिवसात जवळपास 9 लाखांचा गांजा जप्त करण्यात आलाय. तसंच वर्षभरात 97 लाख रुपयांचे अंमली पदार्थांसह मुद्देमालही जप्त करण्यात आला. यामध्ये आतापर्यंत 77 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. नागपूर पोलिसांनी कुख्यात गुंड रोशन शेखची धिंड काढली आहे. ब्लॅकमेल करत तसंच लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक करत रोशनची धिंड काढली. खंडणी मागितल्याप्रकरणी तो कारागृहात होता. तब्बल 50 घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारास कल्याण क्राईम ब्रांचनं बेड्या ठोकल्यात. लक्ष्मण शिवशरण असे आरोपीचं नाव आहे. हत्यारांच्या सहाय्यानं आरोपी घरात चोरी करायचा. आरोपीकडून एकूण 53,41,000 किमतीचे सोने आणि चांदीचे दागिने असा मुद्देमाल क्राईम ब्रांचनं जप्त केला आहे. आंतरजातीय विवाह केलेल्या तरुणाचं अपहरण करून मारण्याचं कट पोलिसांनी उधळलाय. इंस्टाग्रामवर ओळख करून प्रेमविवाह केलेल्या तरुणाला मुलीच्या वडिलांनी अर्धनग्न करून 2 दिवस कोंडून ठेवलं होतं. सांगलीमधून फ्लॅटचा बंद दरवाजा तोडून पोलिसांनी सिने स्टाईल तरुणाची सुटका केली आहे. पीएनबी घोटाळ्यातील फरार आरोपी आणि आर्थिक गुन्हेगार मेहुल चोक्सी कर्करोगानं ग्रस्त असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. सध्या बेल्जियममध्ये चोक्सीवर कर्करोगावरील उपचार सुरू आहे. बदलापूर शहरातील कात्रप परिसरात ट्रकनं डंपरला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये ट्रकचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या यशानंतर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मंथन सुरू झालेलं आहे.
दुबईला गेला. दुबईला जाऊन आल्याच्या नंतर त्याला बिझनेसच्या रिलेटेड बँकॉकला जायचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून तो बँकॉकला सोडणार नाहीत घरचे लगेच दुबईला जाऊन आल्यामुळं.
मुख्यमंत्री पदासाठी एका महिला आमदारालाही संधी दिली जाऊ शकते, याबाबत अंतिम निर्णय हायकमांड घेणार आहे.
त्यासाठी त्यांनी
आम आदमी पक्षाचे आमदार अमानतुल्ला खान यांना ईडीनं अटक केलेली आहे. दिल्लीतल्या कथित वक्फ घोटाळा प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी ईडीचा अधिक तपास सुरू आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाकुंभ वाहतूक आणि गर्दी व्यवस्थापनाबाबत निर्देश दिलेले आहेत. यामध्ये पार्किंग लॉटचं पद्धतशीर संचलन करणं तसंच 5 लाखांहून अधिक वाहनांसाठी योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. लखनौमधील सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये माकडं नागरिकांवर हल्ला करतायत. यामुळे लोकांसाठी माकडं मोठी समस्या बनतायत. एका अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये मुलं नदीकाठावर मज्जा करणं त्यांना महागात पडलेलं आहे. काही मुलं नदीकाठच्या डोंगरावर मज्जा करत असताना डोंगराचा काही भाग कोसळून अपघात होतोय. बैलांच्या झुंजीत लोक जखमी होताना तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, पण बैलांच्या झुंजीत माहीर असलेला हा माणूस अधिक बिनधास्तपणे बैलांशी झुंज करतोय. या व्यक्तीचं सोशल मीडियावर कौतुक होताना दिसतंय. भारत आणि इंग्लंडमध्ये आज तिसरा एकदिवसीय सामना होणार आहे. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर हा सामना खेळवण्यात येणार आहे. भारताने या मालिकेत 2-0 अशी आघाडी घेतली आहे.